मध्ये सगळ्यांचं स्वागत. आज राज्यामध्ये जेवढ्या जेवढ्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुका झालेल्या आहेत त्या सगळ्यांचा निकाल आता उद्या लागणार नाहीये, तर 21 डिसेंबरला निकाल लागणार आहे. त्याआधी उरलेल्या निवडणुका 20 डिसेंबरला होणार आहेत आणि 21 डिसेंबरला राज्यातल्या सगळ्या निवडणुकांचा निकाल लागेल. निकालाला अवघे काही तास शिल्लक असताना कोर्टानं हा निकाल पुढे ढकललेला आहे. असं नेमकं काय घडलं की कोर्टाला हा निवडणुकीसंदर्भातला निर्णय घ्यावा लागला, पाहूयात यावरचा खास रिपोर्ट.
नगरपालिका आणि नगरपंचायतींचा निकाल आता 21 डिसेंबरला. निकालाच्या एक दिवस आधी कोर्टाचा मोठा निर्णय. निकालावर सगळ्यांचीच नाराजी, चूक कुणाची? नगरपालिका आणि नगरपंचायतींची निवडणूक ऐन रंगात आली होती. प्रचार जोरदार, भाषणं तुफान. 2 डिसेंबरला मतदान आणि 3 डिसेंबरला निकाल. शिवाय निकालासाठी आणलेला गुलाल, अशी सगळी तयारी झालेली असताना निकालाच्या फक्त एक दिवस आधी निकालच पुढे ढकलण्यात आलाय. निवडणुका ऐनवेळी स्थगित होण्याचा हा प्रकार राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच घडलाय. याला जबाबदार कोण, तर निवडणूक आयोगाचा सावळा गोंधळ. निवडणूक आयोगाचं चुकलं, कुणाचा सल्ला घेतात माहीत नाही, असा संताप त्यावर मुख्यमंत्री फडणवीसांनी व्यक्त केलाय. पण आधी आपण हा निकाल का पुढे ढकलला ते जाणून घेऊयात. काही नगर परिषदांबाबत न्यायालयीन प्रक्रिया प्रलंबित आहे, त्यामुळे 24 नगर परिषदांची मतदान प्रक्रिया पुढे ढकलण्यात आली आहे. ही निवडणूक 20 डिसेंबरला होणार आहे, त्यामुळे सर्व निवडणुकांचे निकाल एकाच दिवशी जाहीर व्हावेत, अन्यथा 20 डिसेंबरला होणाऱ्या 24 नगरपरिषदांच्या निकालावर प्रभाव पडू शकतो, अशी याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. त्यावर निकाल देताना उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं सगळ्याच नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुकांचे निकाल 21 डिसेंबरला जाहीर करण्याचे आदेश दिले आहेत.
29/11/2025 रोजी स्टेट इलेक्शन कमिशन म्हणजे महाराष्ट्र इलेक्शन कमिशननी एक पत्र काढलं. त्याच्यामध्ये हे म्हटलं होतं की काही ठिकाणच्या निवडणुका ह्या आज होतील, काही ठिकाणच्या 20 तारखेला होतील. आम्ही त्याच्यावरती प्राथमिक आक्षेप हा घेतला होता की एका प्रभागातली निवडणूक आज होईल, दुसऱ्या प्रभागातली 20 तारखेला होईल, तर निश्चितच त्याच्यातला मतदार हा प्रभावित होईल आणि त्याचा फ्री आणि फेअर इलेक्शन्स होणार नाही, संपूर्ण मतदान प्रक्रियेवरती त्याचा असर पडेल.
निकाल 21 डिसेंबरला लावावेत हे सांगतानाच कोर्टानं आणखी काही महत्त्वाचे आदेश दिले आहेत. या निवडणुकीचे एक्झिट पोलही 20 तारखेला निवडणूक संपल्यानंतर अर्ध्या तासानं जाहीर करता येतील. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची आदर्श आचारसंहिताही 20 डिसेंबरपर्यंत लागू राहील.
कोर्टाने जो आपला निकाल दिलेला आहे त्या संदर्भात इलेक्शनचा जो निकाल आहे तो 21 तारखेपर्यंत होल्ड करून सर्व निकाल हे सर्व नगरपंचायत नगर परिषदेचे जे निकाल आहेत ते एक सोबत 21 तारखेला डिक्लेअर करावे. त्याचसोबत 20 तारखेपर्यंत आचारसंहिता आणि एक्झिट पोल कोणीही प्रदर्शित करू नये अशा संदर्भातला हा निर्णय आहे.
मुळात 24 नगरपरिषदांची निवडणूक पुढे का ढकलावी लागली? तिथे नेमका घोळ काय झाला? नगरपालिका निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्यावर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तो अर्ज बाद ठरवला तर त्याविरोधात अपील करता येतं. त्यासाठी 3 दिवसात निकाल देणं न्यायालयासाठी बंधनकारक असतं. पण काही प्रकरणात न्यायालयाचा निकाल लागल्यावर माघारीसाठी मुदत न देताच चिन्हांचं वाटप झालं. तसंच जिल्हा न्यायालयात दाखल केलेल्या अपिलांवर वेळेत निकाल लागला नाही. अपिलाचा निकाल विलंबानं लागल्यावरही चिन्हाचं वाटप करण्यात आलं. त्यामुळे राज्य निवडणूक आयोगानं 24 नगरपालिका आणि 154 सदस्यांच्या निवडणुका पुढे ढकलल्यात. निवडणूक आयोगाच्या या सावळ्या गोंधळावर सत्ताधारी संतप्त आहेत.
माझं मत आहे की हे चुकीचं इंटरप्रिटेशन आहे आणि त्यातनं ही निवडणुकीची सगळी प्रक्रिया, कारण मी पुन्हा एकदा सांगतो की ज्या ठिकाणी सगळ्या गोष्टी फॉलो झालेल्या आहेत अशा ठिकाणी कोणीतरी कोर्टात गेलं आणि कोर्टाने त्याला दिलासाही दिला नाही तरी तो केवळ कोर्टात गेला म्हणून त्या ठिकाणी निवडणुका पुढे नेणं हे कुठल्याच तत्वात बसत नाही. हे अतिशय चुकीचं घडलेलं आहे. पण ठीक आहे, आता मी त्याच्यावर अधिक बोलणार नाही. या संदर्भात माझी पर्सनल नाराजी ही मी कालही प्रकट केलेली आहे आणि ते कायद्यावर आधारित आहे. तर इलेक्शन कमिशनने ठरवायचं आहे, पण केवळ 24 ठिकाणी निवडणुका व्हायच्या आहेत म्हणून 284 पैकी सगळी मतमोजणी पुढे करणं हे मला तरी योग्य वाटत नाही. पण ठीक आहे, मी त्याच्यावर यापेक्षा अधिक बोलणार नाही.
तर निवडणूक आयोगाच्या या सावळ्या गोंधळावर विरोधकही संतप्त आहेत.
ते बीएलओ बिचारे आमच्याकडे येऊन सांगतात की साहेब, आम्हाला वाचता येत नाहीये, मदत करा, आम्हाला उत्तर वरती द्यायचंय. हे असं जर चालणार असेल तर निवडणूक तुम्ही कशी घेताय आणि का घेताय? आणि सुप्रीम कोर्टाने हे खरं बघितलं पाहिजे की हे जी सर्कस चालली आहे ना, ही कुठे ना कुठेतरी थांबली पाहिजे.
21 डिसेंबरला ही मतमोजणीचा निर्णय खंडपीठाने, नागपूर खंडपीठाने घेतला. हा सगळा गौडबंगाल आहे. काय निवडणूक आयोगाला अक्कल नाही काय की निवडणूक आयोग अशा पद्धतीनं निर्णय घेतोय? अरे तुम्हाला आज निवडणुका, सर्व निवडणुका घेण्यासाठी कोण थांबवलं होतं? कोणीतरी खंडपीठात गेला, तुमच्या चुकीमुळे गेले आणि चुकीचा अर्थ काढून त्या खंडपीठात गेले म्हणून यांची बुद्धी भ्रष्ट झाली आहे असं वाटायला लागलं आहे निवडणूक आयोगांची.
निवडणुकांचे निकाल लांबल्याचे काय परिणाम होणार आहेत तेही पहा. आचारसंहिता आता 20 डिसेंबरपर्यंत लागू राहणार आहे. EVM सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस बंदोबस्त लागेल. EVMसाठी स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणी केंद्र राखीव ठेवावी लागतील. रोज स्ट्रॉंग रूममध्ये जाऊन अधिकाऱ्यांना पाहणी करावी लागेल. तसंच निकालापर्यंत प्रशासन आणि पोलिसांची यंत्रणा कामाला लागणार आहे. निवडणूक आयोगानं सुरुवातीपासूनच प्रचंड घोळ घातला.
मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ होते. अनेक ठिकाणी मतदारांची नावं दुबार होती, तर काही ठिकाणी नावच नव्हती. त्यामुळे दुबार मतदारांसाठी डबल स्टार मार्किंग ही पद्धत आणली गेली. याशिवाय अपील आणि चिन्हाच्या वाटपातही घोळ झाला. निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर 24 नगरपालिकांच्या निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या. निवडणुका पुढे ढकलल्या गेल्यामुळे तिथल्या प्रचारावर आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहावर पाणी पडलंय. या निवडणुका पुढे ढकलल्यामुळे निकालही पुढे गेलाय. या सगळ्यामुळे निवडणूक आयोगाचं डोकं ठिकाणावर आहे काय, असा प्रश्न सगळेच विचारू लागले आहेत.
गुहागर देवरुखमध्ये तर 17-18% झालं होतं. त्याच्यामुळे मतदानाची आकडेवारी वाढणार आहे आणि ते वाढलेलं मतदान आपल्याला फक्त 21 तारखेला बघायला मिळणार आहे. आपलं दुर्दैव आहे, कारण उद्याची जी मतमोजणी होती ती आता 21 तारखेला गेली. त्याच्यामुळे जे पराभूत होणारे नगर उमेदवार आहेत त्यांना 20 दिवस समाधान मानायला हरकत नाही की आम्हीच नगरसेवक आहोत. त्यांच्यासाठी ही चांगली सोय आहे.
खरोखर तर मी निवडणूक आयोगासारखा नालायक डिपार्टमेंट कोणताच नाही आहे. काल मी पाहिलं की खेड्यापाड्याचे किमान 1,500 2,000 नावं देऊळघाटपासून सगळी, आणि मी दिली 4,000 नावं, 8 ते 10,000 15,000 नावं ही अशी बोगस आहेत की माणसाने जिकाव कसं. आणि त्याच्यामुळे निवडणूक आयोगानं काहीतरी अक्कल देवाण दिली पाहिजे की हे नावं त्यांनी काढली पाहिजे.
या सगळ्या गोंधळात आणि गदारोळात शिवसेना शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनी वेगळाच आरोप केलाय. काहीतरी सेटिंग बाकी आहे म्हणूनच हा निकाल पुढे ढकलल्याचा निलेश राणेंचा आरोप आहे.
कुछ सेटिंग होने वाला है कि आपको इतने दिन लगेंगे? जिस शहर की वोटिंग 15,000 नहीं है, एक घंटा काउंटिंग के लिए लगने नहीं वाला, आपने वो आगे जो पुश कर दिया वो डाउटफुल है. हमारे जैसे कार्यकर्ताओं के मन में डाउट पैदा होता है कि कुछ तो सेटिंग बाकी रह गई है, जो करना बाकी है और उसके लिए ये दिन यूज किए जाएंगे, ऐसा मुझे तो डाउट लगता है.
एकूणच काय तर निवडणूक आयोगानं प्रचंड मोठा घोळ घालून ठेवलाय. त्याचवेळी सत्ताधारीच सेटिंगचा आरोप करतायत, सत्ताधारी निवडणूक आयोगावर टीका करतायत, तर विरोधक निवडणुकीच्या खेळखंडोब्यासाठी सरकारला जबाबदार धरतायत. या सगळ्या सावळ्या गोंधळात आणि लांबलेल्या निवडणुकांमध्ये मतदार नेमका कुणाच्या पाठीशी उभा राहतो ते आता येत्या 21 डिसेंबरलाच कळू शकेल. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.